मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणार माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय श्वेतपत्रिका. बऱ्याच वेळेला जेव्हा अधिवेशन चालू होतं त्यावेळेला या या गोष्टीवरती श्वेतपत्रिका सरकारने जाहीर केली पाहिजे किंवा काढली पाहिजे असा विरोधी पक्षांतर्फे आग्रही निवेदन असतं, मागणी असते. तर श्वेतपत्रिका खास करून सरकार आणि कॉर्पोरेटसाठी काय प्रकार असतो या विषयावरती आपण आज बोलणार. व्हाईट पेपर अर्थात श्वेतपत्रिका म्हणजे बाबा ग्रीन पेपर, लेजर पेपर आणि व्हाईट पेपर असं नाही आहे ते. श्वेतपत्रिका का सरकारमध्ये ज्या धोरणात्मकरित्या कागदपत्र जी आहेत ती कागदपत्र ही भविष्यातील कायद्यांसाठी त्यांचे प्रस्ताव मांडत असतात, त्यावेळेला ती श्वेतपत्रिका ही सरकारद्वारे तयार केलेली असते. म्हणजे श्वेतपत्रिका बहुतेकदा कमांड पेपर्स म्हणून प्रकाशित केल्या जातात, ज्यात नियोजित विरोध विधेयकाच्या मसुद्याची आवृत्ती समाविष्ट असते. श्वेतपत्रिका ही एक महत्त्वपूर्ण अहवाल आहे. सरकारची धोरणं, कामगिरी आणि मुद्दे त्यात अधोरेखित करते. आता कागदपत्राची वितरणासाठी रंगीत विविध प्रकारचे असतात सरकारी कागदपत्र. पांढरे कागद सार्वजनिक प्रवेशासाठी नियुक्त केले. म्हणजे सामान्यतः श्वेतपत्रिका ही सर्वांना सर्वसामान्यांकरता उपलब्ध असते बघायला. त्यामुळे श्वेतपत्रिकांचे सर्वात जास्त उत्पादन हे नॉर्मली आपण सरकार दरबारी म्हणतो तरी कॉर्पोरेट आणि शैक्षणिक संस्था या श्वेतपत्रिका काढत असतात. कारण मोठ्या संस्थांमध्ये अंतर्गत तांत्रिक लेखक किंवा शैक्षणिक तज्ज्ञ हे विकसित आणि प्रदान केलेल्या जे काही डाटा आहेत त्या डाटावरती काही त्यांची मतांतरं आणि एक विशिष्ट मुद्दे अधोरेखित करून श्वेतपत्रिका काढतात. आता श्वेतपत्रिका बहुधा ज्या काय म्हणतात त्याला एक वरच्या लेवलवरच्या कंपन्या आहेत त्या काय करतात, या एक तर कठोर त्यांची एक स्ट्रॅटेजी असते, ते त्या स्वरूपांचं पालन करतात आणि त्या साधारणतः त्या चौकटीमध्ये त्या प्रकाशित करतात. आता अर्थात त्यावेळेला ते लोकांकडनं त्याच्यावरती मतमतांतर मागवतात आणि अभिप्राय अशा लोकांचे घेतात की ज्या त्या क्षेत्रातील वरिष्ठ असतील आणि मग त्यांचे निष्कर्ष स्वीकारल्यानंतर किंवा त्यांनी नाकारल्यानंतर ते काही बदल करून ते जेव्हा परत एकदा समोर येतात त्यावेळेला ते एक प्रकारे त्याची विश्वासार्ह त्याची वाढते. म्हणजे सेन्सॉर केलेले श्वेतपत्रिका असं आपण बऱ्याच वेळा ते मानले जातात. आणि टॉप इंडस्ट्री जर्नल्समध्ये श्वेतपत्रिकांसाठी उच्च दर्जेचं प्रकाशन मानके ते सेट करतात. त्यामुळे श्वेतपत्रिका म्हटल्यानंतर अनेकांना असं वाटतं की काय बाबा श्वेतपत्रिका, तर श्वेतपत्रिका म्हणजे सरकारद्वारे, सरकारचं असेल तर सरकारद्वारे तयार केलेल्या धोरणात्मक कागदपत्र जे ती भविष्यातील कायद्यांसाठी ते प्रस्ताव जे तयार करतात त्याच्याकरताची मांडणी आणि लोकांनी बघावं आणि काय त्यांची मतमतांतर मांडावी याकरता केलेला उद्योग. कॉर्पोरेटसाठी काय तेही सांगितलं. मला वाटतं कमी शब्दामध्ये तुमच्यासमोर मी व्हाईट पेपर अर्थात श्वेतपत्रिका मुक्का म्हणजे काय हे मांडलं. पुढील व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.